असतो ताप, तो असतो रे तुमचा बाप. आयुष्यभर ताप असतो बघ आयुष्य. आणि तुम्ही म्हणता काय केलं माझ्याकरता? अरे अरे, आपली पोरगी जर कॉलेजला असेल ना, पोरगी दिवाळीला जर पोरगी जर घरी येणार असेल ना, संध्याकाळी नवरा बायको घरी बसतात महाराज दिवाळीला, आणि पोरगा जर घरी येणार असेल तर काय म्हणतो माहितीये का बायकोला? अगं ऐकलं का, अगं ऐकलं का, आपला इंजिनियर घरी येणार इंजिनियर. एक काम कर ना, तू होलसेल मधून 5, 50, 100 रुपयाची साडी घे, मी पण होलसेल मधून कपडे घेतो. का तर पोरग दिवाळीला येतंय, त्याला ब्रँडेड कपडे शिवावं लागेल, होलसेल मध्ये साडी. अरे लपवतो पोऱ्याला ब्रँडेड कपडे घेण्याकरता तो बाप फाटके कपडे. अरे कधी बनेल पा रे बापाचे. आजही बरेच बाप बसले. लेकरांनो, तुम्ही कॉलेजला जातात, गाडी फिरवतात, व्हॉट्सअपवर अगदी चॅटिंग करतात, इन्स्टा चालवतात, रील काढतात. या भावाची विनंती, हा बाप बसलाय नाही इथं, घरी जाऊन बापाने शर्ट काढल्यावर पा, अरे 10-12 छिद्री बापाच्या बनेलला. पण तुम्हाला चांगले कपडे भेटावं म्हणून तो बाप फाटके बनेल घालतो रे, कधीतरी पहा ना. आणि बहिणींना सुद्धा विनंती आहे, तुम्ही तर फार बाजार उठ.